नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की आजकाल कोणतीही नोकरी केवळ नोकरी राहिलेली नाही, तर ती एक मिशन आहे आणि शिक्षण क्षेत्रात विशेषतः संगणक शिक्षक बनणे हे तर डिजिटल युगाचे नेतृत्व करण्याचे मिशन आहे. आजचा आपला विषय आहे आगामी संगणक शिक्षक भरती संधी, पात्रता आणि तयारीची अचूक रणनीती. गेल्या काही दिवसांपासून बरेच प्रश्न येत आहे, संगणक शिक्षकांच्या जागा कधी भरणार, पात्रता काय असेल आणि तयारी कशी करावी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी या सर्व प्रश्नांची तपशीलवार उत्तरे देणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो, त्यामुळे कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत लक्ष देऊ नका. पण त्या अगोदर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या या महत्त्वपूर्ण विषयाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघूया संगणक शिक्षकाची गरज आणि संधी. मित्रांनो, संगणक शिक्षक भरती इतकी महत्त्वाची का आहे? कारण शिक्षण क्षेत्रात सर्वात मोठे बदल घडवून आणणारे दोन घटक आज सक्रिय आहेत. नंबर एक, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच एन ई पी दोन हजार वीस. एन ई पीनुसार इयत्ता सहावीपासूनच विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण, ज्यात कोडिंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सचा समावेश देणे बंधनकारक केले जात आहे. याचा थेट अर्थ काय आहे की प्रत्येक शाळेत तज्ज्ञ संगणक शिक्षकांची गरज मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. नंबर दोन, डिजिटल इंडिया मिशन. शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम्स, टॅबलेट आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढत आहे. ही उपकरणे उपकरणे चालवणारे, विद्यार्थ्यांना डिजिटल साक्षर बनवणारे आणि त्यांना सायबर सिक्युरिटी शिकवणारे शिक्षक आज अत्यंत आवश्यक आहेत. थोडक्यात सांगायचे झाल्यास तुम्ही केवळ शिक्षक नाही तर डिजिटल साक्षरतेचे आधारस्तंभ आहात. ही भरती मोठ्या प्रमाणात होण्याची पूर्ण शक्यता आहे, कारण गेल्या काही वर्षांपासून अनेक पदे रिक्त आहेत. त्यामुळे ही एक मोठी सुवर्णसंधी आहे. आता बघूया भरती कधी अपेक्षित आहे. तुमच्या मनात असलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे संगणक शिक्षक भरती नेमकी कधी येणार आहे? या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आपल्याला सध्याची प्रशासकीय प्रक्रिया आणि सरकारी निर्णय समजून घ्यावे लागतील. सध्याची स्थिती बघता शिक्षण विभागात विविध शाळांमधील रिक्त पदांचा आढावा घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. संगणक शिक्षकांची पदे ही नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यासाठी अत्यावश्यक असल्याने सरकारकडून या भरतीला प्राधान्य दिले जात आहे. अपेक्षित वेळ. सध्याची माहिती पाहता आणि प्रशासकीय गतीनुसार संगणक शिक्षक भरतीची जाहिरात पुढील तीन ते सहा महिन्यांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून येण्याची प्रबल शक्यता आहे. ही एक अपेक्षित वेळ आहे. सरकारी प्रक्रिया कधीकधी वेळखाऊ असू शकते, मात्र तुम्ही ते लक्षात ठेवा की भरती आज ना उद्या नक्कीच येणार आहे, कारण रिक्त पदे मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे महत्त्वाचे काय आहे, जाहिरात येण्याची वाट न पाहता तुम्ही तुमच्या तयारीला आजपासूनच शंभर टक्के वेळ द्या. आता बघूया तपशीलवार तयारीची रणनीती. आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, पात्रता आणि तयारीची अचूक रणनीती.
आवश्यक पात्रता आणि कागदपत्रे. सर्वात आधी तुमची पात्रता तपासा. तुम्हाला पुढील कोणतीही एक मुख्य मुख्य पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. नंबर एक, अभियांत्रिकी पदवी, म्हणजेच बी ई किंवा B.Tech, विशेषतः कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये. एम सी ए ते त्यानंतर M S C computer science or information टेक्नॉलॉजीमध्ये. यासोबतच तुमचे B.Ed पूर्ण असणे आवश्यक, अनेक शाळांमध्ये अनिवार्य आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, टेट पास असणे आवश्यक आहे, कारण याच गुणांवर तुमची निवड अवलंबून असेल. आता या क्षणी तुमचे सर्व एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, लागू असल्यास caste or non creamy layer certificate आणि टेट मार्कशीट्स तयार ठेवा. भरतीची जाहिरात येताच धावपळ होऊ नये म्हणून हे अत्यावश्यक आहे. आता बघूया परीक्षेची अचूक रणनीती काय असेल. संगणक शिक्षक पदांच्या परीक्षेसाठी तुम्हाला दोन मुख्य क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करावे लागेल. नंबर एक, ॲप्टिट्यूड अँड इंटेलिजन्स. हा भाग तुमच्या सामान्य ज्ञानाची आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेची चाचणी करतो आणि त्याची स्ट्रॅटेजी ही अशी असेल: रोज किमान एक तास रिझनिंग, मॅथमॅटिक्स आणि मराठी, इंग्रजी व्याकरण यावर प्रॅक्टिस करा. जुन्या जुन्या टेट परीक्षांचे प्रश्नपत्रिका सोडवा. नंबर दोन, विषय आधारित ज्ञान. तुमच्या विषयाचे ज्ञान इथे तपासले जाईल. या भागांवर तुमचा निकाल अवलंबून असतो. महत्त्वाचे विषय म्हणजे number one, programming language, C plus plus, Python, Java आणि आधुनिक वेब डेव्हलपमेंट संकल्पना. नंबर दोन, डेटाबेस मॅनेजमेंट. यामध्ये S Q L queries, data model. Number three, networking. यामध्ये O S I model, T C P or I P protocol, cyber सिक्युरिटीचे मूलभूत ज्ञान. नंबर फोर, मॉडर्न टेक्नॉलॉजी. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग आणि डेटा सायन्सच्या मूलभूत संकल्पनांची माहिती ठेवा. आता प्रॅक्टिकल अप्रोच काय असेल? केवळ थेअरी वाचू नका, तर कम्प्युटरवर कोडिंगची प्रॅक्टिस करा. एका शिक्षकाला विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी ज्या व्यावहारिक ज्ञानाची गरज आहे ते आत्मसात करा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कम्प्युटर टीचर भरतीची संपूर्ण रूपरेषा, भरतीची अपेक्षित वेळ आणि तयारीची रणनीती समजून घेतली आहे. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, ही संधी परत येणार नाही. आजची तुमची मेहनत उद्या तुम्हाला देशातील विद्यार्थ्यांना डिजिटल भविष्याची गुरुकिल्ली देण्याचा मान मिळवून देईल. तुमच्या सर्व प्रयत्नांसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचा आत्मविश्वास, तुमचा अभ्यास आणि तुमचे समर्पण तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा आणि इच्छुक उमेदवारांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपला पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. लवकरच भेटूया. धन्यवाद.